अंमली पदार्थ विरोधी पथक दोन गुन्हे शाखेच्या पथकाने पहाटेच्या सुमारास लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत धडक कारवाई करत तब्बल एक कोटी रुपयांचा बनावट आर एम डी गुटखा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. यामध्ये पोलिसांनी गुटखा तयार करण्यासाठी वापरले जाणारे सर्व साहित्य, कच्चा माल, प्रिंटेड पाऊच, बनावट सुगंधित तंबाखू, पान मसाला यासह मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करत गुटखा रॅकेटला मोठा झटका दिला आहे. गुरुवारी चार डिसेंबर रोजी पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड यांच्या पथकाला पाटील वस्ती परिसरातील कांबळे वस्तीतील सुमित गुप्ता यांच्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात बनावट आर एम डी गुटखा तयार केला जात आहे अशी खात्रीलायक माहिती मिळाली. या माहितीची शहानिशा करण्यासाठी आज पहाटेच पथकाने गोडाऊनवर छापा टाकला. त्यावेळी तेथे कारखाना चालवणारा रोहित दुर्गाप्रसाद गुप्ता वयवर्ष पंचवीस यांच्यासह रामप्रसाद उर्फ बापू प्रजापती वयवर्ष पन्नास, अप्पू सोनकर वयवर्ष सेहेचाळीस आणि दानिश खान वयवर्ष अठरा हे गुटखा तयार करताना मिळून आले. त्यांना ताब्यात घेण्यात आले असून गोडाऊनचा मालक सुमित गुप्ता फरार झाला आहे. त्याचा शोध सुरू आहे. गोडाऊनमध्ये आर एम डी गुटखा, विमल गुटखा, सुगंधित तंबाखू, बनावट कच्चा माल, केमिकल थंडक, गुलाब पाणी, बनावट सुपारी, पाऊच बॉक्स, पोती यासह तब्बल एक कोटीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुटखा वाहतूक करण्यासाठी खास तयार केलेल्या तीन कारही पोलिसांनी ताब्यात घेतल्या. यामध्ये इनोव्हा क्रमांक एम एच चव्वेचाळीस बी वीस तेवीस, इनोव्हा क्रमांक एम एच बारा डी एम शून्य आठशे पंच्याऐंशी आणि टाटा नेक्सॉन क्रमांक एम एच ओ टी चौऱ्याऐंशी बासष्ट या तिन्ही मिळून सुमारे पन्नास लाखाची चारचाकी तसेच एक लाख तीस हजार रुपयांची रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. सदर प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सदरची धाडसी कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथक दोनचे निरीक्षक सुदर्शन सुदाम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कुमार नाईक, पोलीस उपनिरीक्षक अस्मिता लाड तसेच प्रशांत बोमादंडी, संदीप जाधव, रवींद्र रोकडे, मयूर सूर्यवंशी, चेतन गायकवाड, उदय राक्षे, सय्यद साहिल शेख, संदीप शेळके, मच्छिंद्र धापसे, परेश सावंत, बबनराव केदार, दिशा खेवलकर, साधना पवार, नितीन जगदाळे, योगेश पांढरे, अझीम शेख, युवराज कांबळे, आझाद पाटील, प्रफुल्ल मोरे, शेखर खराडे यांच्या पथकाने केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी पत्रकार दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते.
गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.